पुणे जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने वासुंदे येथे केलेल्या कारवाईत एक लाख रुपये मूल्य असलेला बनावट मद्याचा साठा जप्त केलाय. कारवाई दरम्यान वाहन चालकाने पलायन केले. दौंड तालुक्यातील वासुंदे, तालुका दौंड उंटवडी, तालुका बारामती या मार्गावर वासुंदे येथे पुलाखाली शुक्रवारी रात्री ही कारवाई करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने पुलाखाली संशयास्पदरित्या मारुती स्विफ्ट मॉडेल वाहन थांबलेले आढळून आले. वाहन चालकाने त्याचे नाव श्रीनाथ माने असे सांगितल्यावर पथकाने त्याची झडती घेण्याचा प्रयत्न केला असता तो तेथून पळून गेला. वाहनात शासनाचा महसूल बुडवून आणलेला आणि बनावट बूच लावलेल्या चारशे बत्तीस बाटल्यांचा मद्यसाठा आढळून आला. या कारवाईत बनावट एक लाख दोन हजार दोनशे चाळीस रुपये मूल्य असलेला मद्याचा साठा, बनावट बुचांचा साठा आणि एक वाहन असा एकूण सहा लाख बावन्न हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दौंड येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक विजय रोकडे, दुय्यम निरीक्षक प्रदीप डी झुंझरुक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत दुय्यम निरीक्षक मयूर व्ही गाडे, अंमलदार Saurabh R Devkar, Dinesh R Thakur, Sanket V Waje, D J Salunke व केशवजी वामने यांनी सहभाग घेतला. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अंमलदार एस आर देवकर यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार फरार संशयित आरोपी श्रीनाथ संपत माने, राहणार पिंपळवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा व त्याच्या साथीदारांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासच्या विविध कलमान्वये मानवी जीवितास धोका निर्माण करणे आणि बनावट मद्यसाठा बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक मयूर व्ही गाडे करीत आहेत. The police news bureau, Pune.